पत्राचाळ घोटाळा प्रकरणी शंभर दिवस आर्थर रोड कारागृहात असताना खासदार राऊत यांनी एक पुस्तक लिहिलंय, नरकातला स्वर्ग असं या पुस्तकाचं नाव आहे आणि या पुस्तकाचं प्रकाशन उद्या म्हणजे सतरा मे शनिवारी होणार आहे. हे पुस्तक प्रकाशित व्हायला अजून काही तास आहेत, पण त्याआधीच या पुस्तकाची खूप चर्चा होते. कारण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी आपल्या नरकातला स्वर्ग या पुस्तकात अनेक मोठे गौप्यस्फोट केलेत. यात त्यांनी गुजरात दंगलीच्या वेळी बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार यांनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना कशी मदत केली होती याबाबत सुद्धा भाष्य केले. नेमकं काय काय आहे संजय राऊत यांच्या नरकातलं स्वर्ग पुस्तकात, त्याबद्दल काय चर्चा सुरू आहे? गुजरात दंगल प्रकरणात शाह संकटात असताना बाळासाहेबांनी त्यांना कसं वाचवलं, अमित शहांना वाचवण्यासाठी बाळासाहेबांनी नेमकं कुणाला फोन केला, या आणि या पुस्तकाशी संबंधित अशा महत्त्वाच्या गोष्टी आज आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, खासदार आणि दैनिक सामनाचे कार्यकारी संपादक पत्राचाळ घोटाळा प्रकरणी तीन महिने आर्थर रोड कारागृहात होते. ईडीनं संजय राऊत यांना अटक केल्यानंतरही त्यांनी हार मानली नव्हती आणि ईडी विरोधात संजय राऊत यांनी लढा दिला होता. याच दरम्यान तुरुंगातील त्यांना आलेल्या अनुभवांवर संजय राऊत यांनी नरकातला स्वर्ग हे पुस्तक लिहिलंय, जे उद्या म्हणजे शनिवारी सतरा मे ला प्रकाशित होणार आहे. संजय राऊत यांनी या पुस्तकाचे मुखपृष्ठ आणि मलपृष्ठ सोशल मीडियावर सुद्धा पोस्ट करून याची माहिती दिली आहे. पण प्रकाशित होण्याआधीच दावा केला जात आहे की हे पुस्तक फक्त त्यांच्या वैयक्तिक अनुभवांची माहिती देत नाही, तर राजकीय दबाव, तपास एजन्सीची भूमिका आणि लोकशाही समोर उभ्या राहिलेल्या चॅलेंजेसवर सुद्धा प्रकाश टाकतोय. संजय राऊत यांनी स्पष्ट केले की हे पुस्तक कोणत्याही प्रकारचा गौप्यस्फोट नाहीये, तर त्यांच्या जीवनातील सत्य अनुभवांचं वर्णन आहे. या पुस्तकातून नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना शिवसेना आणि बाळासाहेब ठाकरे यांनी केलेल्या मदतीची माहिती सुद्धा संजय राऊत यांनी सांगितली आहे. एवढंच नाही तर बाळासाहेब ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना केलेल्या मदतीची सुद्धा माहिती त्यांनी या पुस्तकात दिली आहे. तसेच बाळासाहेबांनी अमित शहा यांच्यावर उपकार केल्याचा पुस्तकात दावा करण्यात आलाय. राऊत नेमकं काय म्हणाले ते ग्राफिक्सच्या माध्यमातून एकदा जाणून घेऊयात. गोध्रा दंगलीच्या प्रकरणावेळी संपूर्ण देश मोदींच्या विरोधात होता, पण ठाकरे, शिवसेना आणि सामना मोदींच्या बाजूने उभे राहिले. त्याच मोदींनी पुढे शिवसेना असुरी पद्धतीने फोडली. अमित शहा यांना सुद्धा बाळासाहेब ठाकरे यांनी चौकटी बाहेर जाऊन मदत केली. अमित शहा गुजरातच्या दंगलीनंतर प्रचंड अडचणीत होते. केंद्रात युपीएचं सरकार होतं आणि दंगलीतील काही निर्घृण गुन्ह्यांचा तपास सीबीआयकडे सोपवला होता. त्यावेळी नरेंद्र मोदी यांना अमित शहा यांना मदत करता येत नव्हती. अमित शहा गुजरातमधून तडीपार होते. अडचणीत अडकलेल्या अमित शहा यांना एकच माणूस मदत करू शकतो, ते म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, असं शहा यांना कुणीतरी सुचवलं.
एक दिवशी भर दुपारी ते लहान जय शहा यांना घेऊन मुंबई विमानतळात उतरले आणि मातोश्रीच्या दिशेने निघाले. मात्र त्यांना कलानगरच्या मुख्य गेटवरच अडवून ठेवण्यात आलं, कारण त्यावेळी मातोश्रीची सुरक्षा व्यवस्था कडक होती. दुसऱ्या दिवशी अमित शहा पुन्हा एकदा मातोश्रीवर आले आणि त्यांनी बाळासाहेबांना सांगितलं की मी अडचणीत आहे, अमुक अमुक न्यायमूर्तींसमोर केस सुरू आहे, तुम्ही त्यांच्याशी बोललात तर ते तुमचा शब्द खाली पडू देणार नाहीत. बाळासाहेब ठाकरे यांनी मनोहर जोशी यांच्या फोनवरून न्यायमूर्तींना फोन केला आणि त्यांना सांगितलं की तुम्ही कोणत्याही पदावर बसलेले असा, पण तुम्हीही हिंदू आहात हे विसरू नका. बाळासाहेब ठाकरे यांच्या एका फोननं अमित शहा यांच्या जीवनातल्या आणि राजकीय प्रवासातल्या बहुतेक अडचणी दूर झाल्या. यानंतर अमित शहा यांनी पुढे काय काय केलं हे साऱ्या जगाने पाहिलं आणि शिवसेना आणि ठाकरे कुटुंबियांशी ते निर्घृणपणे वागले, असं भाष्य राऊत यांनी केलं आहे. आता पुस्तक प्रदर्शित होण्याआधीच पुस्तकाची चर्चा सुरू झाली आहे, त्यामुळे राजकीय वर्तुळात सुद्धा हा चर्चेचा विषय ठरतोय. शिवसेना शिंदे गटाचे संजय शिरसाट यांनीही संजय राऊत यांच्यावर लक्ष साधत वक्तव्य केलंय. जर संजय राऊत यांनी खरोखरच कुठलं तरी पुस्तक लिहिलं असेल तर मला वाटतं की सरकारनं याची दखल घेतली पाहिजे, जेणेकरून नरकात स्वर्ग आणि स्वर्गात स्वर्ग सारखं दुसरं पुस्तक सुद्धा पुढे येऊ शकेल. शिरसाट यांनी पुढे सांगितलं की काही वेळापूर्वी संजय राऊत तुरुंगात होते, कदाचित तिथे त्यांना काही चांगले अनुभव मिळाले असतील. असे अनुभव त्यांना वारंवार मिळत राहावेत आणि यासाठी त्यांना पुन्हा तुरुंगात जाण्याची संधी मिळायला हवी आणि तिथल्या अनुभवांच्या आधारावर त्यांना एक आणखीन पुस्तक लिहायला हवं, ज्यामुळे सर्वांचं मनोरंजन होईल, अशी प्रतिक्रिया संजय शिरसाट यांनी दिली आहे. बरं, राऊत इथवरच थांबले नाहीयेत, तर त्यांनी यामध्ये शरद पवारांना सुद्धा खेचले. मोदींना वाचवण्यासाठी शरद पवार यांनी कोणती भूमिका मांडली, तसेच मोदींच्या फोन नंतर शरद पवारांनी कशी सूत्र हलवली या संदर्भात सुद्धा त्यांनी किस्सा त्यांच्या पुस्तकात नमूद केलाय. बरं, मूळ मुद्दा असा आहे की संजय राऊत आणि पत्राचाळ घोटाळा प्रकरण दोन हजार बावीस सालचं आहे. मग संजय राऊतांना पुस्तक लिहिण्यासाठी आणि ते प्रदर्शित करण्यासाठी एवढा वेळ का लागला? दुसरं असं की बाळासाहेबांनी मोदी, शहा किंवा मग आणि कोणीला कोणतीही मदत केली असेल, पण हे राऊतांपेक्षा उद्धव ठाकरेंना जास्त माहित असेल ना, मग स्वतःच्या मुलाने सुद्धा हे कधी का नाही सांगितलं? पण संजय राऊत यांनी शहा एअरपोर्टला उतरले, काळ्या पिवळ्या टॅक्सीत बसले, एवढ्या छोट्या छोट्या गोष्टी कशा काय नमूद केल्या? तसेच शरद पवार यांच्या मदतीचा उल्लेख सुद्धा त्यांनी केलाय. ते म्हणाले आहेत की शरद पवारांनी मोदींना मदत केली, पण नंतर ते त्यांच्याशी कसे वागले? अहो पण मग शरद पवार आजपर्यंत स्वतःहून कसं काय यावर बोलले नाहीत? हे सगळं विधानसभेच्या निकालानंतर आणि पदरात पडलेल्या जोरदार अपयशानंतरच कसं सुचलं, अशा चर्चा सुद्धा आता होऊ लागल्यात. तुम्हाला संजय राऊत यांच्या पुस्तकावर आणि खास करून अमित शाह, मोदी, पवार यांच्या नमूद केलेल्या किस्सांबद्दल काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.